भाजपच्या जाहीरनाम्यात दशकांपासून असलेलं वचन म्हणजेच राम मंदिराची अयोध्येत उभारणी अखेर मोदींनी पूर्ण करून दाखवली असं भाजपकडून सांगण्यात येत आहे. दोन हजार एकोणीसमध्ये सुप्रीम कोर्टाच्या निकालामुळे मंदिर उभारणीचा मार्ग हा भाजपसाठी, सरकारसाठी अर्थातच मोकळा झाला आणि तीन वर्षात त्याची उभारणी सुद्धा झाली. त्यात लोकार्पणाची वेळ जर आपण पाहिली तर ती ऐन लोकसभा निवडणुकांच्या तोंडावर आहे म्हटल्यानंतर थाटामाटात हा सोहळा पार पडणार यात काही शंका नाही. बावीस जानेवारी दोन हजार चोवीसला राम मंदिराच्या लोकार्पण सोहळ्याची कशी नेमकी तयारी आहे, काय काय त्या दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात येणार आहे, जे भाविक तिथे येणार आहेत त्यांच्यासाठी काय काय सोयी आहेत आणि निमंत्रणावरनं काय वाद होत आहेत, या सगळ्या गोष्टी आजच्या व्हिडिओमधनं समजून घेऊया. नमस्कार, मी अनुजा, तुम्ही पाहत आहात Mumbai Tak. बावीस जानेवारी दोन हजार चोवीसला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते राम मंदिराचं लोकार्पण होईल आणि तेवीस जानेवारीपासून राम मंदिर हे सर्वसामान्यांसाठी खुलं होईल. पण केवळ राम मंदिराच्या लोकार्पणापुरता हा सोहळा मर्यादित नसणार आहे, तर अयोध्या विमानतळ आणि अयोध्या रेल्वे स्टेशनचं सुद्धा उद्घाटन मोदींच्याच हस्ते होणार आहे. अयोध्येच्या रेल्वे स्टेशनचा लुक हा कुठल्या एअरपोर्टपेक्षा कमी नाहीये. याच रेल्वे स्टेशनच्या पहिल्या फेजचं उद्घाटन होणार आहे. यात वंदे भारत आणि अमृत भारत या ट्रेनला हिरवा झेंडा हा मोदी दाखवतील. रेल्वे स्टेशनच्या फेज टू साठी उत्तर प्रदेश सरकारकडून पंचवीस एकर जमीन उपलब्ध करून देण्यात आलेली आहे, पण ती सुरू व्हायला थोडा वेळ लागेल. दुसरीकडे एअरपोर्ट आणि रेल्वे स्टेशन उद्घाटन कार्यक्रमादरम्यान मोदी एका सभेला सुद्धा कदाचित संबोधित करतील. याच्या पलीकडे जाऊन अयोध्या एअरपोर्ट ते अयोध्या रेल्वे स्टेशन अशा पंधरा किलोमीटरच्या अंतरात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा एक रोड शो सुद्धा होईल. धर्मपथ, रामपथ, लता मंगेशकर चौक, टेढी बाजार या मार्गावरून हा रोड शो जाईल आणि या रोड शो दरम्यान एक्कावन्न ठिकाणी वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम असतील. इतकंच नाही तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना आशीर्वाद द्यायला धर्मगुरू सुद्धा असणार आहेत. एअरपोर्टला रेल्वे स्टेशनशी जोडणाऱ्या फ्लायओव्हरचं सुद्धा भूमिपूजन हे मोदींच्या हस्ते पार पडेल. याच कार्यक्रमादरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी हनुमानगढी मंदिरात सुद्धा जाणार आहेत. आता पर्टिक्युलरली राम मंदिराच्या वैशिष्ट्यांबाबत बोलायचं झालं तर मंदिर हे नागरा स्टाईलच्या स्थापत्यकलेत, म्हणजे ते आर्किटेक्चर जी जी स्टाईल जर आपण पाहिली तर त्याला नागरा स्टाईल म्हणतात, त्याच्यातच हे आपल्याला मंदिर पाहायला मिळतंय. संपूर्ण मंदिराच्या बांधकामात स्टील किंवा लोखंड वापरण्यात आलेलं नाहीये, तर असं बोललं जातं की सहा कोटी वर्ष जुने शालिमार पाषाण याच्यापासून या मंदिराचं बांधकाम झालेलं आहे. सत्तावन्न एकर परिसरात असलेल्या या मंदिरात पाच डोम असलेला मंडप परिसर आहे, सोबतच तीनशे साठ पिलर्स आहेत. मंदिर लोकार्पण सोहळ्याला येणाऱ्या भक्तांसाठी राहण्याची सोय सुद्धा अगदी चांगल्या पद्धतीने करण्यात आलेली आहे. जवळपास चार हजार पाचशे संत महंत या सोहळ्याला येणार आहेत. आठ हजार जणांना श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्ट तर्फे निमंत्रण गेलेलं आहे. अर्थात याच्यामध्ये राजकारणी आहेतच, पण सोबत उद्योग असेल, क्रीडा असेल, साहित्य, लेखक या सुद्धा वेगवेगळ्या क्षेत्रांमधून येणाऱ्या लोकांचा याच्यामध्ये समावेश आहे. अनेक व्ही I P सुद्धा याच्यामध्ये आहेत.
या सगळ्यांसाठी हॉटेल्स तर अर्थात आहेतच, पण त्या पलीकडे जाऊन कार सेवक पूरकमध्ये सुद्धा हजार लोक राहू शकतील अशी सोय आहे. टेंट सिटीमध्ये सुद्धा बारा हजार जणांची राहण्याची सोय करण्यात आलेली आहे. तसंच चारशे गाड्या पार्क करता येतील अशी सुद्धा काळजी घेण्यात आलेली आहे. शहरातील वेगवेगळ्या धर्मशाळेत सुद्धा अगदी सहाशे रूम्स ज्या आहेत त्या बुक करण्यात आलेल्या आहेत. दोन हजार टॉयलेटची सुविधा सुद्धा तात्पुरत्या स्वरूपात संपूर्ण अयोध्या शहरात करण्यात आलेली आहे. शिवाय शाळांच्या शंभर बसेस सुद्धा भक्तांच्या प्रवासांसाठी ठेवण्यात आलेल्या आहेत. इतक्या मोठ्या संख्येने भाविक येणार आहेत की फेब्रुवारीपर्यंत अनेक हॉटेल्सचं बुकिंग हे आत्तापासूनच फुल झालेलं आहे. काही हॉटेल मालकांनीच सांगितलेलं आहे की ही हॉटेल्सची भाडी आत्ताच दोनशे टक्क्यांनी वाढवण्यात सुद्धा आलेली आहे. आता व्ही I P निमंत्रितांमध्ये विचार करायचा झाला तर अर्थात त्याच्यामध्ये केंद्र सरकारमधले मंत्री, राज्यमंत्री, इतर अधिकारी यांचा समावेश असेलच, पण त्यासोबतच देशाचे माजी पंतप्रधान मनमोहन सिंग सोबतच एच डी देवेगौडा या दोघांचा सुद्धा समावेश आहे. संसदेच्या दोन्ही सदनाच्या विरोधी पक्ष नेत्यांचा समावेश आहे. काँग्रेसकडून सोनिया गांधी, मल्लिकार्जुन खरगे तसंच त्यांच्या राज्य पातळीवरचे जे स्टेट युनिट्स आहेत त्याच्यातले सुद्धा बड्या नेत्यांना निमंत्रण जे आहे ते देण्यात आलेलं आहे. इतर पक्षांचा विचार करायचा झाला अगदी इंडिया आघाडीतल्या सुद्धा तर त्याच्यामध्ये आम आदमी पक्षाचे प्रमुख म्हणजे दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांचा समावेश आहे. बसपा प्रमुख मायावती यांचा समावेश आहे. सीपीआय एमचे सीताराम येचुरी, सीपीआयचे डी राजा यांना सुद्धा निमंत्रण देण्यात आलेलं आहे. पण दोन निमंत्रण देण्यात आलेले नाही याच्यावरनं मात्र वाद होतोय. त्याच्यामध्ये शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख uddhav thackeray आणि सोबतच तिकडे समाजवादी पक्षाचे प्रमुख अखिलेश यादव यांना निमंत्रण न गेल्यामुळे सुद्धा वाद होतोय. अर्थात त्याच्यामध्ये डिंपल यादव ज्या अखिलेश यादव यांच्या पत्नी आहेत त्यांचं म्हणणं आहे की इन्व्हिटेशन आलं तर आम्ही नक्की जाऊ, पण अजून तिथे इन्व्हिटेशन आलेलं नाहीये, त्यांना निमंत्रण गेलेलं नाहीये. याच्यावरनं वाद असा होतोय कारण दुसऱ्या बाजूने सांगितलं जातंय की ज्यांनी कारसेवकांवर गोळ्या झाडल्या त्यांना काही या कार्यक्रमासाठी बोलवता येऊ शकत नाही. अर्थात त्यांचा रोख हा मुलायम सिंग यादवांवर आहे, पण तरी सुद्धा त्याचं निमंत्रण जे आहे ते आता समाजवादी पक्षाचे प्रमुख अखिलेश यादव यांना देण्यात आलेलं नाहीये. खरं तर अखिलेश यादव हे माजी मुख्यमंत्री आहेत, उत्तर प्रदेशमधूनच येणाऱ्या एका महत्त्वाच्या पक्षाचे अध्यक्ष आहेत, पण तरीही त्यांना निमंत्रण गेलेलं नाहीये. याच्या पलीकडे जाऊन भाजपचा अनेक वर्ष साथीदार राहिलेला आणि हिंदुत्वाच्याच विचारधारेवर दोन पक्ष जे एकत्र आलेले होते त्याच शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख uddhav thackeray यांना सुद्धा निमंत्रण नाहीये आणि याच्यावरनं सुद्धा महाराष्ट्रात वाद होतोय. कारण की एकीकडे गिरीश महाजन जे महाराष्ट्रातले मंत्री आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की uddhav thackeray फर्स्ट टर्म आमदार आहेत, पहिल्याच फेरीतले आमदार आहेत, विधान परिषदेचे आमदार आहेत, त्यामुळे त्यांना गेलेलं नसेल. बाकी इतर राजकीय पक्षांचे जे अध्यक्ष आहेत त्यांना पाठवण्यात आलेलं असं असू शकतं आणि मुळात हा केंद्राचा प्रश्न आहे, त्याबद्दल त्यांनी फारसं बोलणं टाळलेलं आहे. पण त्याच्यावर खरं तर sanjay raut यांना जेव्हा हे प्रश्न विचारण्यात आलेले होते त्यावेळेला त्यांचं मात्र म्हणणं आहे की ज्या वेळेला बाबरी मशीद पाडण्यात आली त्यावेळेला जबाबदारी जी आहे ती भाजपकडनं बाळासाहेब ठाकरे यांच्यावर ढकलण्यात आलेली होती आणि बाळासाहेब ठाकरे यांनी सुद्धा ती जबाबदारी स्वीकारलेली होती. आता म्हणजे त्यावेळेला त्या लोकांनी पळ काढला, ते डरपोक होते, हे तर आरोप प्रत्यारोप झालेच, पण पुढे जाऊन बाबरी मशीद पाडणं असेल किंवा राम मंदिराची उभारणी असेल किंवा त्याच्यासाठी केलेली आंदोलनं असतील, त्याच्यासाठी झालेल्या जेलवाऱ्या असतील, या सगळ्यामध्ये तुम्ही होतात कुठे असे सुद्धा प्रश्न हे अजूनही भाजप आणि शिवसेना ठाकरे गटाचे नेते हे आत्ता सुद्धा एकमेकांना विचारतायत. तर निमंत्रणावरनं वाद हे जरूर झालेले आहेत, पण त्याच्या पलीकडे जाऊन आता पाहायला हवं की uddhav thackeray हे जाणार का या लोकार्पण सोहळ्याला. पण हा जो लोकार्पण सोहळा होणार आहे तो नक्कीच थाटामाटात होईल, यात काही शंका नाहीये. आणि त्यानिमित्तानेच काय तयारी करण्यात आलेली आहे, कशा पद्धतीने हा सोहळा पार पडणार आहे, याचं आत्तापर्यंत जी माहिती आलेली आहे ती तुमच्यासमोर ठेवण्याचा हा प्रयत्न होता. अर्थात पुढच्या महिन्याभरामध्ये याच्यात आणखीन काही गोष्टी नव्याने ॲड होऊ शकतात आणि सोबतच ज्या दिवशी या सगळ्या गोष्टी होणार आहेत म्हणजे बावीस जानेवारीला तुम्ही हा लोकार्पण सोहळा मुंबई तकवर सुद्धा पाहू शकणार. त्यामुळे अशाच महत्त्वाच्या बातम्या, वेगवेगळ्या बातम्यांचे विश्लेषण पाहण्यासाठी बघत रहा मुंबई तक.